जायले.
कुठं?
अमर बेबी ताई.
अरे हा, ते जाऊन येले.
मग.
ते जुन्या घरी जाऊन येले.
हा.
सुक्र अं, सुकापूरला. आता नवीन घर घेतलं ना त्यांनी परत. <coughs> गरम गरम काल मस्त पाऊस पडला होता मस्त.
हम्म, मग थंड थंड आहे जरासं.
राधे राधे, कैसे हो? एकदम बढ़िया, आप कैसे हो?
हम्म.
खाना पीना हो गया आपका? कहाँ से बात कर रहे हो आप? कोई नहीं, फोन आला हूँ.
दादा, आणखी तू फोन का? अरे ते का रील चालू होते.
नहीं, अभी नहीं हुआ है खाना पीना, अभी खाने वाला हूँ. Thank you, thank you.
अरे मी बाहेर ते भाकर ते दिली का?
आवरा.
लाइक को लाइक कर दिया भैया, आप मेरे लाइव लाइव में तीन बजे आना, तीन से चार बजे तक.
आवरा तर कर आता काय बसतो आता आम्ही. एक वाजला.
ठीक है, मैं आपको सब्सक्राइब कर दूंगा और आता हूँ. आप भी सब्सक्राइब कर दीजिएगा मेरे लाइव पे.
हॅलो.
बेंगलुरु, अच्छा, बेंगलुरु यानी तेलंगाना स्टेट ना, है ना?
अं, काल आले तुम्ही ऑफिसला ना? बरं, आज नक्की कॉल करते मला काल लक्षात नाही राहिलं कामाच्या मॅडम आल्या का मग तुम्हाला कॉल?
बँगलोर तेच ना? तेलंगणामध्ये जातं ना?
हो हो.
अच्छा, मैं आऊँगा दीदी पक्का, कोई बात नहीं.
चालेल. अ, सगळ्यांचे आधार कार्ड, रेशन कार्ड.
और आपका खाना पीना हो गया, नहीं हो गया?
हम्म, हम्म. त्याच्या सगळ्या फॅसिलिटीज मिळतील तुम्हाला. एकदा रजिस्ट्रेशन झालं ना, मग सगळ्या फॅसिलिटीज मिळतात. हो, नक्की होते. हम्म, चालेल चालेल.
और
नेट नसून घे असेल तर दादा.
हम्म. आप मेरे वीडियो पे कमेंट करके दे
कालच्या दिवसात सोनूचा कॉल केला मी सकाळी एक
तुम्ही काय तुम्ही मी कधी संपवणार?
रखो एक, मैं आपको रिटर्न करता हूँ.
तू नाचीस दादा.
काय झालं हो? हां.
हे डबडे आहे ना दादा, दीदीला देऊन टाकते, चार्जिंगच नाही राहिलं. मला एक डबडं पाहिजे.
हां, मग तिला माहीत झालं तर मग दीदी.
हो ना, तिला काय काम आहे?
माईक चालू आहे. आहे ना मम्मी?
हा ना, मला स्टेटस बिटस टाकावं लागेल त्याची. इतका खर्च करता.
<laughs> Thank you brother का मामा.
हॅपी रक्षाबंधन.
जर जर संडेला आम्हाला पिक्चरला न्यायची ती.
तिथं कुठं? इथं असल्यावर इथं होते काय?
हम्म.
हम्म, दोन वर्ष होते. एक वर्ष
कंपनीत ना मग बँक बँकेत कामाला होते ना तिथे, है ना? हा, मग काय विषय.
इथं असिस्टंट मॅनेजर होते ते.
सर्वांना नमस्कार, जय भीम. कशा सर्व?
Scale to officer.
Thank you like केल्याबद्दल.
आता डायरेक्ट स्केल टू ऑफिसर.
विशेष नाही झालं का? त्यांच्या हाताखाली किती ब्रँच आहे?
आता तिथं जेव्हा त्या रिजन मध्ये जेवढं पण ब्रांच आहे तेवढं त्यांच्या.
त्यांच्या हाताखाली वा बरं का वहिनी.
हम्म.
Thank you supporting comment करण्यासाठी. तर एक माझा अं, ते नाही का अं, सूरज.
राधे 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 राधे.
तोपर्यंत घ्या.
तो तिकडं करायला लागली. हा, करा आता. काहीतरी लाय तिकडं कपडे.
कपडे लावलेले आहेत.
अरे यार.
कुठे?
Thank you like केल्याबद्दल. कमेंट नाही येत कोणा कोणाच्या ना, खूप जणांच्या कमेंट येत नाहीत.
मी घरी आलो.
आपको सब्सक्राइब भी कर दिया मैंने. Okay, thank you. आप लाइव पे वीडियो कर दो, मैं आपको वहाँ से रिटर्न करता हूँ. हिंदी जमती बोलायला?
जी म्हणायचं जी दरवेळेस. ओके जी, thank you जी.
माईक चालू आहे.
हा?
माईक चालू आहे.
<laughs> म्हण गाणं म्हणतो. नाही हा.
शिव्या घालत त्याला. आई पाय साप केवढा आहे.
शपथ घालून
अरे बाप,
किती माजपणा आहे
किती बिनलाजी पोरगं आहे हे.
<laughs> साप पकडा आमच्या मित्राने.
हो, नाईटपणा पहा ना.
साप पकड़ा हुआ है बहुत बड़ा.
त्याला तू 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 जाय म्हणा बाबा, आपण लोकांचं तर काहीतरी कर, विचार कर.
देखो. ये देखो, ये राइडर है, इतना बड़ा सांप पकड़ा हुआ है.
पागल खाना पागल खाना हे बाई, त्याला देते आता.
अरे देखो,
किती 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 काय म्हणा तुम्ही.
आण ना इकडे, आणतोय ना तो.
खतरनाक खतरनाक पकड़ा है सांप. ये देखो कितना बड़ा बड़ा सांप पकड़ा है. ओ हो, बहुत बड़ा पकड़ा है ना. और जो ओरिजिनल है वो भी अभी और रिस्क किया उसको, बाहर छोड़ देंगे अभी.
इकडे घेऊन ये ना. इकडे घेऊन ये, इकडे घेऊन ये, इकडे घेऊन ये.
आम्ही त्याला मेसेज खाली दिलं काही.
हा ओ नाही, अं, ऐका ना, शहरामध्ये सापाला घेऊन इकडे बोलवा.
काय आलं पण असं जीवावर खेळू नये भाऊ, असं कधीच जीवावर खेळू नये.
केवढा मोठा साप आहे तो.
चुकीचं आहे. त्या स्वतःला माणूस लय शहाणा समजायचं चुकीचं आहे.
आता ते, ते पोरी पकडते म्हणे. ते त्या.
हा,
पोरी पकडू नाही तर
पण ते बी
इकडे पण पकडतात ना पोरी.
लहान बाळ पकडू.
बिळामध्ये हात घालून बाहेर काढत्या, त्यावर दिसत नाही आणि असं तसं.
हम्म.
आता आपली हे नाही का
त्यांची टॅक्टिक राहते धरायची.
मग
तुम्ही असे कसे धरशाल,
दीदी, ओ
मग त्याला
चिडनच ना तो साप.
दीदी अंजली भारती नाही का?
पकडते, ते अंगात पकडते.
हम्म.
अगं लाईटच नाही आज.
हा ना, एवढा
एवढा असं
हा का?
मोठा डायरेक्ट अख्खा एवढा आहे जवळपास, माझ्या एवढा आहे जवळपास तो
एवढा असं ना असं
आहे का?
सहा फूटच्या जवळपास पण आणि एवढा आहे जास्त पण काय.
सहा सात फुटावर.
नाग नाग जो आहे ना तीन फुटाच्या वर राहत नाही.
नाही, आज काही फॉर्म नाही. ऐक ना, एक मुलाला आहे ना बांधकाम फॉर्म भरायचं
हा किती फुटाचा
हाय फ्रेंड्स, हाय हाय,
ते करायचंय त्याला बरं का. मग अं, तो
ह्यो लय मोठा
नमस्ते.
म्हणे मॅडम शंभर टक्के होतं ना असं तसं.
वाटतोय तो.
मी काय म्हणते, कागदपत्र दुसरीकडे जाण्यापेक्षा आपण एकदा कलेक्ट करून घेतले असते.
ओरिजिनल असतो ना विषारी तीन फूट साडेतीन फूट.
हा डुप्लिकेट आहे.
नाही,
नाही भाऊ,
नाही नाही, ओरडणारच तो.
बरं बरं, मग त्याला म्हटलं मी दुपारून
परत बरं
नाही. हा ते
कॉल करतो म्हटलं,
विषारी आहे, पण
कसं आहे, अं, सांगून सांगून येत
त्याच्यानंतर
नाही.
नाही.
गोरसारखं विषारी.
म्हणजे कॉबरा सारखं ते किंग कॉबरा सारखं.
तुम्ही गाडी चालवता जाते तर चालवता तर कानावर जातंय.
हा हा.
केवढं आहे तो असं असं डायरेक्ट
हा ते कसं आहे आता नाही कळत. हा
सोन तुम्ही सोन तुम्ही व्हिडिओ काढले.
विषय नाही का.
नाग बी डायरेक्ट पण पाहिलं हिचे कुत्रे त्याच्याकडे.
स्वरा ब्लॉग्स, हाय, नमस्कार, धन्यवाद साहेब सात सहा नंबर लाईक केल्याबद्दल. कसे झालं जेवण सर्वांचं? आणि ताई जेवण बिवण झालं का? कशा आहात तुम्ही कळवा.
बहुत ओरिजिनल येतो.
विषय हा
सिम्बा आहे ना सिम्बा, सिम्बा चारच दिवस झाले ते फक्त. तो मला गुपचूप बाहेर घेऊन गेला, गॅरंटी नाही म्हणे, नाही लागणार म्हणे, डॉक्टर विक्टर काही सांगतात म्हणे, यांच्यावर भरोसा नको ठेवू. सिम्बा डायरेक्ट तीन दिवसात
डॉक्टरपेक्षा हुशार ना मग. नाही पण भाऊ एवढा मोठा एवढा मोठा पदार माणूस आहे, पण थोडाही गर्व नाही फार का. पण हा ते तिथेच ऑफिसला गेल्यानंतर ते ते सिनियर पण दाखवत असेल, म्हणजे विषयच नाही ना.
तसं दाखवं लागतं. नाही मग समोरचं म्हणजे काही नाही याच्यात.
हा
जोडीदार. आता समजा ही वा- इथं इथं वायर आहे, इथं वायर आहे आणि त्यांची
पाच सहा फूट झालं
आणि समोर आहे
वायर तिथं आहे. इतक्या लांबून तो चिटकला होता तो पोरगा.
मजा आहे का मग
विचार करा.
ते कसं होतं?
तो मग हा म्हणे, हा म्हणे, जाऊ दे म्हणतो.
त्यांच्या ह्याच्यात झालं असतं मग.
जेवण झालं का सर्वांचं? कमेंट करा. आणि कुठून पाहताय?
ह्यांना भोवलं असतं लई.
कोणा त्याचं काय नव्हतं मधी,
आर्या तिवारी, जय भीम रामटेके ताई साहेब.
आज तर नाही समजा इकडे चिटकच्या इकडे चिटकला असता त्यांना भोवलं असतं.
कसे आज जेवण वगैरे झालंय का तुमचं?
त्या रेल्वेचं आहे त्यांना काही फरक नाही.
यांना काय फरक नाही.
मग उलट याला भोव भोवलं असतं.
त्यांनी व्हिडिओ दाखवला होता ना तुम्हाला?
त्यांनी ते कर्मचारी
तो नाही, तो नाही, तो पोरगा ना, तो पोरगा नाही नाही का याचा जोडीदार चिटकला होता इथून जाळला तो खडकीचा
हे फिश टँक
हा खिडकीचा
तो तेव्हा.
गोलू माझा फेवरेट पार्क. धन्यवाद
नाही समजा चिटकलं तुम्ही याला काय फरक पडत नाही.
ताई साहेब.
उलट्याला भाऊ कारण रेल्वेच्या उलटी केस लागते.
हो
कशी ती कुठे आहे सध्या? मावशी घरी कोपरगाव
ते निलेश म्हणे मी अवघड भेटलो अशी म्हणे.
जाणार आज. ओके, जेवण वगैरे झालंय का?
तुम्हाला वायरिंग करायची होती ना म्हणे, जरी तुमच्या ह्याच्यात करायची तरी आमची परमिशन घ्यावं लागते म्हणे. होती त्याची, त्याच्यामुळे वाचलं.
लाईक केले, धन्यवाद ताई साहेब. मंडळ आभारी आहे.
डायरेक्ट जसं हे लागलं त्याला हाताला, तो डायरेक्ट खाली पडला बेशुद्ध डायरेक्ट. वाचला नसता तो.
जळाला म्हणलं काही विषय आहे का?
एवढं एवढी लेअर अशी कोळशाची, एवढी लेअर अशी मिठाची, सगळ्यात खाली मीठ राहतं, त्याच्यावरती कोळसा आणि त्याच्यावरती मग ते ऑइल बिल.
हम्म. कोळसा. ऑइल आणि मग तार फिट त्याच्यावर मिक्स. पंखा माझ्या पंख याचं काय आलं, हे हे बोटे नाही, हे पाहिजे या झालं, हे पंख्यामुळे झालेलं आहे ना. बोट गेलं मग असं कर्र वाटलं डायरेक्ट.
फॅन वरचं फॅन स्पीड राहते फॅन.
हा, टर्र मारलं डायरेक्ट.
अहो ते सोडा, मी एकदा डायरेक्ट गिझरला चिटकलो होतो.
जय भीम रामडेके ताई साहेब, जय भीम. लाईक डन, धन्यवाद आहे ताई साहेब, सपोर्टिंग कमेंट करण्यासाठी धन्यवाद. आणि काय बोल ना.
गिझरला चिटकलो तुम्ही डायरेक्ट, पायावरती झाले होते माझे पाय.
<laughs> म्हणजे या
मी लॉक सोडायची.
गरम चालू असतं रे, चालू असतं रे.
हम्म हम्म, चालू होतं. मी ओला होतो.
हां, धन्यवाद.
माझ ते बोर्ड समजा इथे ना असा बोर्ड इथे आहे. माझा हात डायरेक्ट ऑटोमॅटिक ओढला गेला.
एवढं लांब कमाल आहे राव, एवढं लांब नाही ओढत.
डायरेक्ट पाय डा- ते पिन हे होती ना, पिन ते वरचं नव्हतं त्याला.
हा हा हा, ओढणार नाही.
ते हे पाय आहे का, हे पाय डायरेक्ट असे सरळ होऊन असे वरती झाले होते, पडलो तुम्ही खाली.
वाकडं कुठं बाथरूममध्ये?
हम्म हम्म बाथरूम मध्ये.
अरे बा,
मम्मीला विचारा.
मग कोण काढलं तर कोण काढलं तर?
हा, पडलो तुम्ही, माझा माझा उठलो रे.
माझा मित्र पण एक गावाकडचा आहे, त्याने लाईट टाकली आकोडा आणि वरचा टाकला आणि खालचा पडला आणि त्याने ते पकडला, ही ही करत होता नुसता.
हम्म.
मग आम्ही झटका मारला तर वायरला.
चालेल माहित.
आपले सगळे बहीण आहे नाशिक, नाशिकला राहते त्या रामडेके ताई साहेब, म्हणजे लय मोठे आहेत वयानं. मग जेवण झालं का रामडेके ताई साहेब? सकाळचा स्वयंपाक तुमचा एक वाजला, आता दुपारचं जेवण करून घ्या.
आणि एकदा असं झालं होतं, आम्ही कामाला गेलो बिगारी कामाला भारतलं आणि त्या माणसानं गरम पाणी करत होतं कळशीत आणि हिटर काढून गेलो होतं. अवघड कार्यक्रम, कारण की
मग कसं बाहेर आणावं लागतो?
ते असं लोटून बाहेर असं जवळ येत नाही, मीठ मारतो ना मग तो माणूस घाबरतो ना.
त्या माणसाला काय करायला पाहिजे मग? दुसऱ्या माणसाला त्याला चराट बांधून घेतलं पाहिजे.
आप दुसऱ्या खांद्यात आप दुसऱ्या खांद्यात.
हां, म्हणून चला बाय, चला बाय. झाले दहा बारा लाईक.